नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. पलीकडं अस्ताला गेलेला सूर्य आणि ही अशी हवेशी सांज एवढंच दिसते म्हणून मी एवढंच घेतलं माझ्या मोबाईलमध्ये आणि निवांत बसले, एकदम रिलॅक्स, कारण मला असा कंटाळा घालवायची सवय आहे. कंटाळा घालवल्यानंतर मग मस्त वाटतं, फ्रेश वाटतं. म्हणून मग आता संध्याकाळी असं निवांत बसलं, एकदम मस्त फ्रेश थंड हवा, थंड हवा म्हणजे त्याला बरोबरी नाही कशाची, नैसर्गिक म्हणजे त्याच्यात मिश्रण नाही कशाचे, एकदम प्युअर हवा. तर असे बसले आणि म्हटलं दोन दिवसाचा ड्युटीचा थकवा घालवायचा, मस्तपैकी बसायचं, काय नाही असं फक्त तोंड धुतलं आणि फारसं फ्रेश वगैरे न होता बसले. तर आता विषय म्हणजे भरपूर असतो, असं डोक्यात गर्दी करतो विषय, त्याला अंत नाही त्या विषयाला. आणि एका एका विषयावर इतकं इतकं बोलता येतं, इतकं इतकं लॉजिक सांगता येतं. तर बघा, आता लग्नाचा सीझन होता, तर लग्नाच्या सीझनमध्ये आपण लग्नपत्रिका घरी येते तेव्हा आपण ठरवतो की बाबा किती तारखेला लग्न आहे आणि कोणी जायचं. फार जवळच असेल तर आपण विथ फॅमिली वगैरे जातो, आणि थोडंसं लांबचं असेल तर एखाद दुसरा आपण प्रतिनिधी घरातलं पाठवून देतो. म्हणजे नाही गेलं तर लोकांना वाईट वाटायला नको. आता मी एका घरी मग फोन केला आणि विचारलं, म्हटलं अमुक एक ठिकाणी लग्न आहे आणि जायचं, तर तुमच्यातलं कोण जात असेल तर जाऊया आपण गाडीवरून आणि परत लगेच जवळ तर आहे, तुमच्यातलं कोण येत असेल लेडीज तर माझ्यासोबत पाठवून द्या. तर ठीक आहे म्हटले. मग मी म्हटलं मी येते एक दहा मिनटं अगोदर, मग आपण जाऊ गाडीवरून. तसं कर करून आपले मी त्यांच्या घरी गेले, गाडीवरून तिथं पोचले. मग आम्ही दोघी जाणार होतो, त्यांची एक दुसऱ्या एक शिक्षिका आहेत त्यांची सूनबाई, तर त्या आणि मी. तर त्या म्हटल्या पाच मिनटं मॅडम बसा म्हटल्या, मला जरा वही बघायची. त्यांनी एक अशी मोठी वही काढली, त्याच्यात सगळी लिस्ट होती, कोणी किती लग्नात किती दिले, बारशात किती दिले, म्हणजे पूजेला किती टाकले, असं सगळी मोठी लिस्ट होती. म्हणजे तू दिलंस तर मी देणार, मी दिलं तर तू द्यायचंस, असं थोडक्यात व्यवहार. तर मी म्हटलं बाबा आमच्या काही घरी अशी कधी वही मला मिळाली नाही की बाबा पाचशे रुपये दिले लग्नात आणि आपण पाचशेच द्यायचे, किंवा आपल्या एखाद्या कार्यक्रमाला आले त्यांनी दोनशेचं पाकिट केलं आपण दोनशेचंच करायचं, असं काय नाही. जनरली आपण जर दोघं गेलो तर एक पाचशेचं तर निदान पाकिट जेवायचं म्हटल्यावर करावं, असं एक सर्वसामान्य आपला समज. आता हा लग्नाचा विषय झाला. त्याच्या पुढचा भाग म्हणजे रुसणारे असतात. बाबा आम्हाला आम्ही असं दिलं तर त्यांनी तसं दिलं नाही, म्हणजे रुसके स्वभावाची लोक असतात, त्यांना रुसायला खूप आवडतं. ते देताना असे देतात की परत रुसायला आपल्याला तिथे चान्स मिळाला पाहिजे असं म्हणजे ठरवून. किंवा एखाद्या पेशंटला जर आपण बघायला गेलो तर त्या ठिकाणी ते काय करतात की की बाबा कोण बघायला आले, कोण नाही, कोण किती वेळा आलं, कोण किती वेळा भेटलं, या सगळ्या गोष्टी इथं चालतात. तर गरज काय, तर गरज काय नाही असं करायसाठी आपण पेशंटला बघायला जातो का, की बाबा तुम्ही किती वेळा आला तरच आम्ही थोड्या वेळ जाणार, तुम्ही काय सपोर्ट केला तरच आम्ही सपोर्ट करणार, अशी पण लोक असतात. किंवा डिलिव्हरी झाली तर चार चार वेळा बघायला जायचं, तर बाळाला बघायला जायचं, त्या बाळाला इन्फेक्शन झालं तरी चालेल पण जायचं जायचं, आम्ही किती वेळा गेलो. मी म्हणते तर ज्यांच्या घरी पेशंट आहे, काय मोठं समजा ऑपरेशन वगैरे झाले आणि त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती आता त्यांची म्हणजे त्यांची परीक्षा घेणारी आर्थिक परिस्थिती निर्माण झाली, तर तिथं जाणार आणि ढीगभर माणसं घेऊन तिथं जाऊन आम्ही चार चार वेळा बघायला आलो सांगण्यापेक्षा एक शंभर शंभर रुपयाचं पाकिट केलं आणि त्यांच्या हातात बाबा फुल नाही फुलाची पाकळी म्हणून दिली तर काय होईल मला सांगा. सिरियस पेशंट बघायला जायचं, दवाखान्यात जायचं बघायला, घरी आणल्यावर जायचं बघायला, त्या पेशंटला डॉक्टरनी सांगितलेलं असतं I C यूत आहेत भेटू नका, पण हे जातात भेटतात. I C यूतनं बाहेर काढलं, डिस्चार्ज दिला, घरी आणलं, घरी पण जातात चार चार वेळा भेटायला. काय नेतात, एखादा फळ वगैरे नेत असतील किंवा बिस्किटचा पुडा किंवा काय असेल ते. मी म्हणते एवढंच हे खर्च करण्यापेक्षा जो मुख्य मालक आहे ज्याच्यावर जबाबदारी आहे त्याला आर्थिक मदत करा सर्वांनी. पन्नास रुपये द्या, शंभर रुपये द्या, दोनशे रुपये द्या. चार वेळा फुकटचं बघून येणं आणि त्या लोकांना डिस्टर्ब करायचं आणि नुसतं गेलं की आता ते आपण समजा बघायला गेलो, आता एखाद्याच्या घरी आपणच समजा गेलो तर ते लोक काय करतात, या बसा चहा, ऊन ऊन असेल तर सरबत करतात, थंडीच्या दिवसात तर चहा करतात, जेवत असतील तर आदराने जेवायला लावतात किंवा काहीतरी खायला देतात. अगोदरच त्यांच्यावरती भार असतो पेशंटचा, वरून आणि सगळे जाणार. आता जाणार आणि जायलाच पाहिजे बघायला, तो एक मानसिक आधाराचा पण भाग आहे.
परंतु ते किती वेळा जायचं आणि मी दहा वेळा बघायला गेले तर आमच्या पोराला एक वेळ पण बघायला नाही. आम्ही चार वेळा गेलो तर मला बघायला एकदा पण फोन आला नाही. हा भाव मनात असतो. हा व्यवहार इतका असा भावबंधन आणि भावनात्मकता तोडणार असतो की विचारूच नका. आणि या गोष्टी मला पटत नाही, आपल्याला काय आवडत नाही. नड आहे ना तुमची अडचण सांगा. पेशंटला तुम्ही बघायला जायला पाहिजे माणुसकीच्या नात्यानं, मान्य आहे, परंतु किती वेळा जायचं आणि हात हलवत जायचं, हात हलवत यायचं, वरून म्हणायचं मला नाही बघायला, तुला नाही बघायला आला. देवाणघेवाणीची भाषा त्या अडचणीच्या वेळी. सरळ सगळ्यांनी जायचं, शंभर शंभर रुपयाचं पाकिट. एक पन्नास माणसं बघायला गेली, त्या ज्याच्या घरी पेशंट आहे त्याला शंभर शंभर रुपयाची पन्नास पाकिटं गेली, किती रुपये झाले सांगा. चार चार वेळा जातात ते इन्फेक्शन करून परत पेशंटला. असे विषय झालेत बरं का. पेशंटला अशी जाऊन चोरून बघितलं, काय काय केलं, परत बाहेर आले, परत घरी आणल्यावर लगेच आणल्याबरोबर घरी गेले. असा कुणाला सर्दी, कुणाला खोकला, कुणाला काय, कुणाला काय, जाऊन भेटले. परत त्या पेशंटला डॉक्टरांनी बोलवून घेतलं तब्येत बिघडल्यावर, की थांबा म्हणले आणि दोन दिवस जाऊ नका घरी, घरी गेले की तुमची सोय होणार नाही. तर रुसायला पण काहीतरी मर्यादा आहे. कशावर पण रुसायचे. हा चार वेळा बघायला नाही म्हणून रुसायचं, पण करा की नाटकं. लोकांना हे कळतच नाही. मनापासून दोन लोक तुम्हाला बघायला येतील, त्याचा उपयोग आहे. मनातच काय नाही, मी किती वेळा बघायला गेलं पाहिजे म्हणजे मला कोण नावं ठेवणार नाही. काय रे बाबा, काय आता ह्याच्यावर बोलायचं, बोलण्यासारखं भरपूर आहे. परंतु मी तर बघा लई कुणाला डिस्टर्ब, फार डिस्टर्ब न करणारा माझा स्वभाव आहे. जेवढ्यात तेवढं मदत आहे ना, जरूर मदत करायची, परंतु आती पुढं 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 करून धावून धावून नाही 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 आम्हीच मोठा, आम्ही आम्ही खूप बघतो, आम्ही ह्याव करतो, आम्ही त्याव करतो, आम्ही खापर फुटीचं त्याव करतो. काय माणसांनी आणि बोललेलं पटत नाही. बोलायला गेलं की बोलणारे वाईट माणूस घाणे, त्यांना माणुसकी नाही, हे डायलॉग फिक्स असतात. माझं असं मत आहे की पेशंटला बघायला जा, त्याला मानसिक आधार द्या, प्रसंगी आर्थिक आधार द्या. चार वेळा हेलपाट फुकटचं घालून त्यांना डिस्टर्ब करू नका. तुम्ही चार वेळा बघायला गेलं, चार वेळा तिथला नाश्ता करून चहा पिऊन येऊ नका. ते पेशंटला डॉक्टरांनी सांगितले त्या सिस्टीमनंच बघायला जावं. जर तुम्हाला मदत करायची असेल तर त्यांना आर्थिक हातभार लावा. सांगण्याचा हेतू हा की देवाणघेवाणीचा व्यवहार थांबवून थोडं माणुसकीनं जगूया. आपण जो हा देवाणघेवाणीच्या व्यवहारावर आधार व्यवहारावर आधारित एकमेकाला बघायला जातो, त्याच्यापेक्षा दोन रुपयाची आर्थिक मदत केलेली अधिक चांगली. बघा, असं एक माझं मत मी मांडले. तर कोणाला आवडेल न आवडेल हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. मला जे आवडलं, मला जे भावलं, मला जे सुचलं किंवा मला जे करायला आवडतं किंवा मी तसं केलं आहे ते मी मांडलं. माझ्या हक्काचं चॅनेल माझ्या अंतरंगवर. तर माझ्या सर्व व्ह्युअर्सना मी कमेंट बॉक्समध्ये तुमचा अभिप्राय नोंदवण्याची, तुमचा अनुभव सांगण्याची विनंती करते. या ठिकाणी थांबते. धन्यवाद.